आपण आज एकदा शेळी बाजारामध्ये आलेलो आहोत. शेतकरी बांधवांचा शेळी बाजार आहे या ठिकाणी. पाहू शकता, अगदी चांगल्या शेळ्यांची खरेदी विक्री कशा प्रकारे होते आपण त्यांना विचारणार आहोत. दादा नमस्ते, किती आहेत शेळ्या?
शेळ्याचा 25,000.
25 आहेत. व्यापारी आहेत का शेतकरी? व्यापारी आहेत. या ठिकाणी ज्या शेतकरी बांधवांना शेळी पालन करायचं आहे त्या शेतकरी बांधवांनी गंगाखेडच्या मार्केटला जर भेट दिली तर चांगल्या प्रकारच्या शेळ्या भेटतील. या ठिकाणी दादा काय किंमत सांगाल शेळ्यांची?
शेळ्याची 20,000 रुपये. पिले.
एका शेळीची 20,000 रुपये.
हां, पिले गेली.
पिल्ले किती आहेत?
पिले 8 आहेत.
8 पिल्ले आहेत.
हां,
प्रत्येक शेळीला एक एक पिल्लू आहे का?
दोन दोन एक एक कोणत्या सडे आहेत.
असं का? हा आहे शेतकरी बांधवांचा आठवडी बाजार. आपण दादांना विचारू. दादा नमस्ते, किती आणल्यात शेळ्या?
दोन आले.
2 आणल्यात. काय भाव सांगायला शेळीची किंमत?
एकाचे 12, एकाचे 14.
एकीची 12, एकीची 14. शेळी पालन आहे का असं घरगुती आहेत?
नाही नाही, घरगुती.
किती शेळ्या आहेत तुमच्याकडं?
दोनच आहे.
2च आहेत. या ठिकाणी तरुण शेतकरी आपल्यासोबत आहेत. दादा नमस्ते, किती शेळ्या आहेत?
दोन.
घरी किती आहेत?
घरी 8 आहे.
8 आहेत. शेळी पालन आहे का अशा मोकळ्या सांभाळता?
मोकळ्या रानात बांधून.
मोकळ्या सांभाळता बांधून. चारा कोणत्या प्रकारचा चारता तुम्ही त्यांना?
रानात चारा नाही
रानात चारा नेता. शिक्षण?
शिक्षण 10वी.
10वी. पुढं शिकला नाहीत?
नाही.
शेळीपालनातून रोजगार निर्मिती चांगली होते का?
हो.
या ठिकाणी तरुण शेतकरी आपल्यासोबत आहेत, पाहू शकता. त्याचबरोबर आठवडी बाजारामध्ये आपण अजून शेतकरी बांधवांना भेटणार आहोत.